पुन्हा एकदा हत्तीने आपला मोर्चा दोडामार्गमधील हेवाळे बाबरवाडी परिसराकडे वळवलाय. या हत्तींच्या कळपाने परिसरातील भात शेतीसह नारळ आणि केळींच्या बागा उद्ध्वस्त केल्यात. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. दोडामार्ग हेवाळे बाबरवाडी परिसरात उच्छाद मांडलेल्या हत्तींनी पुन्हा एकदा धुडगूस घातलाय. हत्तींच्या कळपाने बाबरवाडी परिसरातील भात शेती तुडवत लगतच्या नारळ आणि केळीच्या बागा उद्ध्वस्त केल्या. याचा फटका चार शेतकऱ्यांना बसला आहे. हत्तींनी वाडीत प्रवेश केला आणि लोकवस्तीनजीकच्या भात शेतीत धुडगूस घालण्यास सुरुवात केली. यानंतर लगतच्या बागायतीमध्ये घुसत नारळ, सुपारी आणि केळीची झाडे मोडून टाकली. यामध्ये रघुनाथ व्यंकटेश कुंभार, अमृत सीताराम देसाई, विष्णू सखाराम तडेकर आणि देऊ सखाराम कुंभार या चार शेतकऱ्यांचे मिळून अंदाजे 40 ते 50 हजारांचे नुकसान केले. हत्तींचा हा उपद्रव गेल्या वर्षभरापासून सुरू असून वन विभाग आणि शासन याकडे दुर्लक्ष करत असल्याबद्दल नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. Bureau report, Konkan Now, Sindhudurg.